हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
मागील तुम्ही काही व्हिडिओमध्ये परतीच्या पावसाविषयी माहिती दिली होती.
हं, हं.
काही परतीच्या पावसामध्ये काही बदल झालेला आहे का सर?
बदल काहीच नाही, उलट आपण दिलेल्या माहितीला शासनाने सुद्धा काल शिक्कामोर्तब केलं आहे असं त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की पुढच्या आठवड्यामध्ये परतीचा मान्सून परतणार आहे.
हां.
तर या मान्सूनची पूर्वकल्पना वीस दिवस अगोदर आपल्या तोडकर हवामान अंदाज चॅनलच्या माध्यमातून विविध गोष्टींच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. तसेच तोडकर हवामान अंदाज डॉट कॉमवरतीही लेख त्याच्यामध्ये अजूनही पाहायला मिळतोय.
हां, बरोबर आहे.
तर आता परतीचा मान्सून कसा राहणार आहे तुमच्या रेकॉर्डिंगच्या मार्फत आपण डेली देतोच, पण शेतकऱ्यांना तोडकर हवामान अंदाज डॉट कॉमवरती सुद्धा माहिती मेसेज आपले रेग्युलर अपडेट असतात तिथे देखील पाहायला मिळते.
हो.
आता विशेष म्हणजे सगळ्यात सुरुवात अगोदर आपण अशी करतोय की सोयाबीन सवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना तर त्या काळामध्ये थांबवलेले आहे, वीस बावीसच्या काळामध्ये पूर्व विदर्भ असेल, विदर्भाचा भाग असेल, पण गोष्ट महत्त्वाची आणि फायदेशीर ठरणार आहे पश्चिम महाराष्ट्राला आणि दक्षिण महाराष्ट्राला, कारण की या भागांमध्ये अजूनही नदी नाले काही ठिकाणी वाहिले नाहीत, यांच्या बऱ्याचशा भागांना अजूनही पाण्याची प्रतीक्षा आहे.
हं.
हा भाग पन्नास टक्क्याहून अधिक मोडतोय.
हां.
तर याच्यातल्याच काही भागांना जसं की पैठणमध्ये आहे असे काही भाग, वैजापूरमध्ये आहे, गंगाखेडमध्ये आहे, सिल्लोड कन्नडमध्येही आहे, की यांच्या भागांमध्ये पाणी भरपूर झालं आहे आणि काही ठिकाणी भरपूर पाणी नाही आहे, म्हणजे रब्बीचं पीक सुद्धा येणार नाही असं इतकंच पाणी त्यांच्या विहिरीला सुद्धा आलेलं नाही आहे.
हां.
तर अशा शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस ह्या शे पुढच्या आठवड्यामध्ये वीस एकवीसच्या काळामध्ये पडतोय आणि जबरदस्त मेघगर्जनेसह मुसळधार नदी नाले वाहतील अशी कंडिशन आहे. फक्त अडचण एकच आहे की हा मान्सून परतणार आहे, याच्यामध्ये गरमीची लेवल वाढून भाग बदलत कंडिशन असल्यामुळे एकदमच तो पहिल्या तारखेला एकवीसला किंवा बावीसला येईल अशी शक्यता कमी वाटते. पण खूप चांगल्या पद्धतीचा कव्हरेज एरिया सुद्धा जास्त आहे, पंच्याहत्तर टक्के त्याची कव्हरिंग स्ट्राईक कव्हरिंग आहे, म्हणजे पहिल्याच दिवशी तो साठ सत्तर टक्के भाग घेणार आहे अशी त्याची कव्हरिंग आहे.
हं.
आणि हा पाऊस सलग आठवडाभर राहत असल्यामुळे बराचसा भाग तो कव्हर करणार आहे, सगळ्या भागांना तो चांगला पाणी देणार आहे. ज्या भागांना अधिक झालं त्यांचं नुकसान होईल याच्यामध्ये होऊ शकतं. ही अशी कंडिशन या पश्चिम महाराष्ट्राची आहे. पूर्व विदर्भाचा विचार केला म्हणजे जे वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम, हिंगोलीचा भाग आहे, यांच्या भागामध्ये रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्टचा फटका बसणार आहे, कारण की सेक्टर कोलंबस, अल्ट्रा सिरस सारख्या ढगांची निर्मिती या परतीच्या पावसामध्ये दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आहे आणि विजांचा धोका सुद्धा आहे. ज्यावेळेस काही शेतकरी किती नाही म्हटलं तरी बी हवामान तज्ञावरती भरोसा न ठेवता त्या काळामध्ये सोयाबीन काढतात, पण अचानक आलेल्या आभाळांच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या आणि तो मुसळधार पाऊस पाहिल्याच्यानंतर नदी ओलांडण्याचं काम करतायत, काही ठिकाणी थोडी रिस्क घेतात झाडाखाली बसणं, तर असं गोष्टींना टाळावं असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की ह्या काळामध्ये विजांचा धोका सर्वाधिक नोंद होणार आहे, तो म्हणजे हिंगोली, जो काही वाशिमचा परिसर आहे सर्व तालुक्यांना, अकोल्याचा आहे, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया हा सुद्धा भाग आहे, यवतमाळ सुद्धा मोडतोय, नांदेड क्षेत्रामध्ये सुद्धा ही सेम कंडिशन आहे. त्याचबरोबर पाठोपाठ पाहायला गेलं तर खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना सुद्धा ही भीती आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती असेल, ह्या काळामध्ये विजांचा धोका जास्त असल्यामुळे शेतमजुरांना, तुमच्या फॅमिलींना त्या काळामध्ये दिलेल्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदर आपण याचा अलर्ट देऊयात, असं काही नाही, देणार आहेत.
हां.
पण त्या आल दिलेल्या अलर्टच्याही अगोदर तुम्हाला अशा पद्धतीचं भयंकर वातावरण दिसलं तर घराकडे पळ काढण्याचा प्रयत्न करा, कारण की ही स्थिती जी असते परतीच्या पावसाची ही नुकसानकारक जीवावर असते.
हं.
यामध्ये गरमीची लेवल हाय लेवलवरती गेल्यामुळे मुसळधार देखील पाऊस होतोच, पण विजांचा धोका देखील तितक्याच प्रमाणे अधिक असतो. आणि हे जे वातावरण आहे या वातावरणात उत्तर किंवा पूर्व भागातनं ढगं निघण्याची शक्यता दाट असते आणि ह्या भागातला आभाळ जोपर्यंत आपल्या जवळ येत नाही तोपर्यंत हे दिसत नसतं. आता मान्सूनचा आभाळ कसं पश्चिमेकडनं येते, लांबून पाहिलं तरी ते दिसतंय आपल्याला की आभाळ निघले म्हणून, पण ह्या आभाळ जवळ येईपर्यंत दिसत नाही आणि अचानकच मुसळधार पाऊस सुरू होतोय.
हां, बरोबर.
या काळामध्ये नदी ओलांडताना पाण्याचा अंदाज घेऊन नदी ओलांडणं अशी कंडिशन आहे.
हां. हां.
आता वळूयात लातूर मराठवाड्याच्या भागाकडे. तर लातूरची परिस्थिती खूप चांगली आहे या काळामध्ये सुद्धा, एकवीस बावीसच्या काळामध्ये या भागामध्ये सुद्धा या मुसळधार पाऊस होणार आहे.
हं.
पण शेतकऱ्यांची चिंता मुसळधार पाऊस म्हटलं की वाढलेली आहे. सोयाबीनसारख्या सोन्यासारख्या पिकांचं नुकसान परत होते की काय असे शेतकऱ्यांचे प्रश्न देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये याच्यामध्ये विचारले जात आहेत. पण चिंता करायची नाही आहे, कारण की सोयाबीनच्या शेतामध्ये ज्या ज्या भागांमध्ये पाणी साचतंय ती पाणी काढून द्यायची सोय ठेवावी, कारण की पाच सात दिवस जर पाणी साचलं तर माल सड होण्याचे चान्सेस देखील असतातच. आणि आता सगळ्यात मोठा पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे आपण सगळ्यात पुढचा अंदाज दिला आहे, पण आता त्याच्याही अगोदर ही विश्रांती आहे का, कारण की बरेच शेतकरी सोयाबीनच्या नादात लागलेत, कारण की पुढे पाऊस येणार आहे म्हणून म्हणून काही जण कच्चा माल काढतात.
हां, बरोबर सर.
आणि पहिली गोष्ट, तोडकर हवामान अंदाजकडून कच्चा माल काढण्याचा सल्ला कोणालाही दिला जात नाही आहे.
हं.
दिलेल्या अंदाजानुसार तुमच्या पद्धतीने सोयीस्कर काढणी करायची. आता ही जी तारीख आहे आजची चौदा सप्टेंबर, उद्याची पंधरा सोळा, ह्या तारखेला सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे.
हं.
त्याच्यामध्ये पंधरा सोळा तारखेचा पाऊस जो आहे तो बीड जिल्हा, धाराशिव पट्टा, अहमदनगरची दक्षिण बाजू, पैठण, गंगापूरच्या मोजक्या भागांना, आणि आजची जी कंडिशन आहे चौदा सप्टेंबरची ती जळगाव वगैरे भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा संध्याकाळच्या पिरियडपर्यंत, म्हणजे दिवस मावळता कुठल्याही क्षणी हा पाऊस होणार आहे संध्याकाळच्या वेळेला, तर अशी कंडिशन पाहायला मिळते.
हां, हां. हां.
आणि सगळ्यात महत्त्वाची कंडिशन आहे सोलापूर जिल्हा, सोलापूर, सातारा, पंढरपूर यांना आजपासून पुढच्या दोन दिवसामध्ये कोणत्याही क्षणी पावसाचे संकेत आहेत.
हां.
जर सोयाबीन काही पीक काढत असाल तर ती गोळा करण्याचाही प्रयत्न करा, चांगली वाळी असेल तर तर ती झाकून ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न करा, कारण की आभाळ क्लिअर दिसतंय आणि पाऊस येणार नाही अशा भ्रमात राहू नका. हा जरी पाऊस मोजक्या ठिकाणी पस्तीस टक्के कव्हरिंग एरिया घेत जरी असला तर याच्यामध्ये क्षमता भरपूर आहे, एखाद्या ठिकाणी चांगला देखील पडण्याची याची क्षमता आहे.
हं.
आणि सगळ्यात मोठी अपडेट अशी आहे मित्रांनो, तोडकर आता हिंदीमध्ये प्रवेश करतोय की एच एफ एस वेदर मार्फत आपण महाराष्ट्राबरोबरच ओडिसा, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात, दिल्लीपर्यंत अंदाज देण्याचा प्रयत्न चालू आहे. शेतकऱ्यांच्या तिकडनंही चांगला प्रतिसाद येतोय आणि येणाऱ्या काळामध्ये जर चांगला प्रतिसाद जर मिळाला तर महाराष्ट्रातून आपण काढता पाय देखील घेतोय. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय.
आणि सर एकवीस ते सव्वीस पाऊस जोरदार राहणार का कसं राहणार?
एकती एकवीस आणि सव्वीसच्या काळामध्ये पाऊस जिल्ह्याच्या नुसार तुम्हाला मांडणी केली आहे, हा खूपच खतरनाक राहणार आहे.
हं. हं.
आता जर विचार केला तर आता एकवीसच्या काळामध्ये आपल्याला बातम्यासुद्धा पाहायला मिळतील, ही गोष्ट नोट करून ठेवायची सगळ्या शेतकऱ्यांनी.
हं.
महापूर आलाय, ओढे नाले वाहलेत, कुठेतरी विजा पडल्यात, जीवितहानीचा सुद्धा धोका मी आधीच तुम्हाला सांगितला, ते देखील घटना घडू शकते.
हां.
ते घडण्याच्या अगोदर आपण अलर्ट केलेलंच आहे, ते होऊ नये म्हणून देवाकडेही प्रार्थना करतोय आणि अलर्टही करतोय. तर त्या कशा गोष्टी आहेत, त्याचं मेन कारण काय असतं, ह्युमिडिटीची लेवल वाढली तर ढगांच्या बाष्पकणांची, सूक्ष्म कणांची मायक्रॉनमध्ये जाडी जास्त वाढते.
हं.
त्यामुळे ढगांमध्ये जेव्हा पाण्याचं पर्क्युलेशन होतं त्यावेळेस वीज निर्मिती अधिक प्रमाणात होते आणि त्याच वेळेस विजाचा समतोल तुटला तर ती वीज कोसळण्याची भीती जास्त असते.
हं, हं.
आणि ज्या ठिकाणी आर्थिंगचं प्रमाण अधिक असतं जमिनीच्या लेवलवरती पाहायला गेलं तर आपण काय म्हणतो, ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे त्या ठिकाणी वीज पडते. एक आर्थिंग जास्त असल्यामुळे तिकडे वीज खेचली जाते. झाडाखाली व्यक्ती असेल, आपण स्वतः आपल्या पायाच्या अंतर्गत डोक्यापर्यंत सहा फूट वीज आर्थिंगवरती आणतो, त्यामुळे माणसाच्याही अंगावरती पडण्याची क्षमता जास्त असते. अशा प्रकारे ह्या घटना घडत आहेत. त्यामुळे थोडंसं विजांचा धोका टाळण्यासाठी एक तर पत्राचं शेडसुद्धा सु सुरक्षित आहे. गावाच्या जवळ कुठे टॉवर वगैरे असतील, लाईटचे पोल असतील लोखंडी, तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही सुरक्षित आहात. पण पोलच्या पाशी कसं असतं, भीती एवढीच असते की वाऱ्यामुळे तो पोल पडण्याची भीती देखील असते, त्यामुळे तिथे माझा सल्ला नाही.
हं.
ज्या ठिकाणी तुम्हाला पत्राचं शेड वगैरे आर्थिंग असणारं ठिकाण जर पाहायला मिळत असेल, जिथे ते आलेले वीज पडलेली वीज रिझर्व होऊ शकते, अशा ठिकाणी तुम्ही उभा राहू शकता.
हं.
अन्यथा तुम्हाला असा आभाळ दिसल्यानंतर विजांचा भीती वाटत असेल तर घरी पळ काढला तरी चालतंय, कारण की जीवापेक्षा मोठं काहीही नाही आहे जगामध्ये.
हां, बरोबर आहे सर.
हो चालेल.
आणि सर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की एकवीस ते सव्वीस मोठा पाऊस होणार आहे आणि तुफान पाऊस राहणार समजा.
हं, हं, हं.
अ, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान बी होणार आहे त्याच्यामध्ये. तर शेतकऱ्यांनी आता काही दिवसामध्ये समजा पाच सहा दिवस पावसाचा खंड आहे, तर या खंडामध्ये शेतकऱ्यांनी पाणी द्यायला पाहिजे पिकाला?
हं. आपल्या आता कसं सर, आता उदाहरणार्थ मी तुमच्यासोबत मागच्या तीन चार दिवसापासून सलग बोलतोय.
हां.
तुम्ही स्वतः शेतीला पाणी देताय, तर तशी जमीन असेल तर पाणी देणं योग्य आहे, पण ते पाणी कमीत कमी दोन तीन दिवसामध्ये आटेल अशा जमिनीला पाणी द्या.
हां. हं, हं.
आटेल म्हणजे त्या जमिनीची पुन्हा तहानलेली भूक वाढेल असं त्यांना वाटलं पाहिजे. आणि काय सर, एक निसर्गाचा नियमसुद्धा आहे, ज्यावेळेस माल सुकतात त्यावेळेस असतो.
हं. हं.
मान्सूनचा चांगला काळ असेल आणि गरमीची लेवल पाहता अशा गोष्टी देखील, त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यांच्या शेत शेतजमिनीत पाच सहा दिवस वेटिंग आहे, पाणी दिलं तरी काय होत नाही, काय अडचण येत नाही, पातेगळ वगैरे होत नाही, अशा शेतकऱ्यांनी पाणी नाही दिलं तरी चालतंय आणि ज्यांचे गळ होत असेल त्यांनी दिलं तरी चालतंय.
हं. Okay, okay. धन्यवाद सर.
धन्यवाद.